भारतीय जनता पार्टी राजकारणाचं मायक्रो मॅनेजमेंट करणारा पक्ष. भाजपात उमेदवारी, पदं सारं काही लाँग टर्म पॉलिटिक्सचा विचार करून दिलं जातं असं म्हणतात. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्रातून कोणता महिला चेहरा मोदी मंत्रिमंडळात असणार याची चर्चा सुरू झाली. भारती पवार यांच्या पराभवामुळे महिला नेतृत्वाचा स्पेस रिकामा झाला. त्या मंत्रिपदासाठी रक्षा खडसे आणि pankaja munde यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झाली. रक्षा खडसे तिसऱ्यांदा संसदेत पोहोचले आहेत, त्यामुळे त्यांचं नाव मंत्रिपदासाठी आघाडीवर होतं. तर pankaja munde ओबीसी चेहरा आहे, त्यामुळे त्यांच्याही नावाची चर्चा होती. मात्र सलग तीन वेळा विजयी गुलाल उधळलेल्या रक्षा खडसेंनी यामध्ये बाजी मारली आहे. pankaja munde यांच्या नावाच्या चर्चेला सध्या पूर्णविराम मिळाला आहे. मंत्रिपदाची माळ रक्षा खडसे यांच्या गळ्यात पडणार असून या शर्यतीतून pankaja munde सध्या तरी बाहेर पडल्यात. भाजपचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांची सून असलेल्या रक्षा खडसे या भाजपसोबत एकनिष्ठ राहिल्या. सासरे एकनाथ खडसे राष्ट्रवादीत गेल्यानंतरही रक्षा खडसेंनी भाजपचा झेंडा जोरदार फडकवला. निवडणुकीपूर्वी एकनाथ खडसेंनी शरद पवारांना सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये परतणार असल्याचं जाहीर केलं. पक्षाशी असलेली निष्ठा आणि जनसामान्यांचा पाठिंबा यामुळे रक्षा खडसेंची मंत्रिपदी वर्णी लागली आहे. सुनेला मंत्रिपद मिळाल्यानंतर एकनाथ खडसे भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. पीएमओ कार्यालयातून फोन आल्यानंतर रक्षा खडसे कुटुंबासह दिल्लीकडे रवाना झाल्यात. दुसरीकडे मंत्रिपदासाठी ज्यांच्या नावाची चर्चा झाली त्या पंकजा मुंडेंना एनडीएच्या बैठकीसाठी पराभवानंतरही बोलवण्यात आलं होतं. त्यामुळे त्यांच्या नावाच्या चर्चेनं जोर धरला. महाराष्ट्रात उदयनराजे भोसले, पियुष गोयल यांच्या राज्यसभेच्या जागा रिक्त होत आहेत. त्या जागेवर pankaja munde यांचं पुनर्वसन करण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र सध्या तरी pankaja munde यांच्या नावाचा समावेश होणार नाही. मंत्रिमंडळ विस्तारात त्यांच्या नावाचा विचार केला जाणार का हे पाहावं लागणार आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुका तोंडावर आल्यात. लोकसभेतील पराभवानंतर भाजपनं विधानसभेची तयारी करण्यास सुरुवात केली आहे. नुकतीच मुंबईत देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात भाजप आमदारांची बैठक झाली. या बैठकीत पराभवाचं चिंतन आणि आगामी निवडणुकीवर चर्चा करण्यात आली. विधानसभा तोंडावर आहेत, त्यामुळे मंत्रिमंडळात वर्णी लागणाऱ्या नेत्यांचा विधानसभेला जास्तीत जास्त फायदा व्हावा याचा विचार भाजप नेतृत्व करणार हे नक्की. त्यामुळे ओबीसी चेहरा असलेल्या पंकजा मुंडेंना मंत्रिमंडळात संधी मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.